हे सातही लक्षण जर तुम्हाला दिसत असतील तर समजून घ्या, तुमचं हृदय कमजोर होत चाललंय आणि कधी हार्ट अटॅक येऊ शकतो. हार्ट अटॅक कधी अचानक किंवा एका क्षणात येत नाही. तो येण्याच्या काही महिन्यापूर्वीपासूनच शरीराला सिग्नल द्यायला सुरुवात करतं. आपण ते सिग्नल दुर्लक्षित करतो, कारण आपल्याला माहीतच नसतं की हे हार्ट अटॅकचे सिग्नल आहेत. तर चला पटकन जाणून घेऊया हे 7 सिग्नल काय आहेत. जर त्यापैकी काही तुम्हाला जाणवत असतील तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. त्यातील पहिला सिग्नल, पोटाच्या वरच्या भागात कायम फुगलेपण जाणवतं. थोडं जरी खाल्लं तरी पोट लगेच फुगल्यासारखं होतं. दुसरं म्हणजे उभं राहताना, पुढे वाकताना किंवा झोपताना चक्कर येतं. त्यातील तिसरं, उठल्यानंतर पाय किंवा टाचेमध्ये सूज दिसतो. चौथं, रोजच्या साध्या कामामध्ये दम लागतो. पाचवं, जसं की आपण जिने चढतो, बाजारातून वस्तू आणणं किंवा थोडं जरी चाललं, या छोट्या गोष्टीमध्ये थकवा येतो. सहावं, एक्सरसाइज केल्यानंतर इतकी थकावट होते की झोप घ्यावी लागते आणि मसल रिकव्हरी खूप स्लो होतो. सातवं, छातीत टाईटनेस जाणवतो, धडधड पण वाटतं, विशेषतः रात्रीच्या वेळेसमध्ये. हे सातही लक्षण जर तुम्हाला दिसत असतील तर डॉक्टरचा नक्की सल्ला घ्या आणि अशाच हेल्थ टिप्ससाठी Maharashtra Roar चॅनलला फॉलो करायला विसरू नका.